एखादे दहाड माजले आणि त्या दहाडातील किंवा नदीतील मासे अचानक मरण पावतात, हे तर तुम्ही आदिवासी भागामध्ये कधी ना कधी ऐकलेच असेल. हे कशामुळे घडते आणि का घडते याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी हुशारधूम आदिवासी नंबर 1 या चॅनलवरती सर्व प्रेक्षक श्रोत्यांचे या चॅनलतर्फे सहर्ष स्वागत करीत आहे. वरील विषयाचे नाव वाचलेच असेल. एखादे दहाड किंवा नदीतील कुंड माजून त्यातील मासे मरण पावतात. हो, ही एक सत्य घटना आहे. आदिवासी भागातील नद्यांमध्ये किंवा इतर पण काही भागातील नद्यांमध्ये अशा प्रकारच्या काही घटना पाहायला मिळतात. त्यातील मासे अचानक पाऊस पडल्यावरती मरण पावतात. साधारणतः अवकाळी किंवा पहिला पाऊस पडल्यावरती खडकांवरील पाणी हे नदीतील चोंडकांमध्ये किंवा दहाडांमध्ये जाऊन मिसळते. त्यामुळे त्या पाण्यामध्ये क्षारयुक्त केमिकल किंवा माशांना घातक असणारे घटक असतात, ते त्या पाण्यामध्ये जाऊन मिसळतात. त्यामुळे ते त्या दहाडांमध्ये सतत उड्या मारताना दिसतात. आदिवासी पेठ सुरगाण्यातील तालुक्यांमध्ये पहिला पाऊस पडल्यानंतर अशा प्रकारच्या नदींमध्ये घटना पाहायला मिळतात. लहानले मासे आदिवासी भागातील लोक हे पकडून आणतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नसतो. ही एक आदिवासी भागातील रोचक माहिती कशी आवडली याविषयी आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. जय आदिवासी.